वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यभर दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिर्डीच्या साईबाबांना अनेक भाविक दत्ताचं स्वरूपात मानतात आणि त्यामुळे साई दिगंबराचा जयघोष करत भाविक साई मंदिरात दर्शन घेतात. साई समाधी मंदिर आणि लेंडी बागेतील दत्त मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. शिर्डीमध्येही दत्त जयंती आणि गुरुवार निमित्तानं भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. साईनाम आणि दत्त दिगंबराच्या जयघोषानं शिर्डी नगरी दुमदुमली आहे. दत्त जयंतीच्या निमित्तानं मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. पायी पालख्या देखील दत्त जयंती निमित्तानं शिर्डीत दाखल झाल्या. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
दत्त जयंती निमित्त आज सर्वत्र उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. दत्ताच्या मंदिरामध्ये भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते. साईबाबांच्या शिर्डीत देखील अं, साईबाबांना भगवान दत्त स्वरूप मानत भाविक जे आहे दर्शन करताय. साई दर्शनानंतर अं, लेंडीबाग येथे असलेल्या दत्त मंदिरामध्ये भाविक येतात आणि सा- या ठिकाणी भगवान दत्तात्रेयचं दर्शन अं, घेताना पाहायला मिळत आहे. आज साई मंदिर असेल किंवा दत्ताचं मंदिर असेल, या ठिकाणी आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. अं, दिगंबरा साई दिगंबरा असं म्हणत आज भाविक जे आहे ते साईचरणी लीन होतात. अ, मध्यान्ह आरतीच्या वेळी साईबाबांच्या समाधीवरती अ, भगवान दत्तात्रेयचा फोटो ठेवून त्या ठिकाणी दत्तात्रेयची आरती होते. तसं जर बघितलं तर साईबाबांच्या आरत्यांमध्ये नेहमीच दत्तात्रेयची आरती होत असते आणि साई दिगंबर म्हणत बाबांच्या चरणी भाविक जे आहे ते लीन होतात. आज दत्त जयंती असल्यानंतर फार उत्साह जो आहे तो भाविकांचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. पायी पालख्या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. अनेक पायी पालख्या ज्या आहेत ते दत्त जयंती निमित्त साईबाबांच्या शिर्डीमध्ये येत असतात. आज देखील अ, एक पालखी आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. भगवान दत्तात्रेयचा फोटो घेऊन या ठिकाणी अ, भाविक जे आहेत दाखल झाले. आपण कुठून आलेले आहात आणि कशी पालखीची योजना असते दत्त जयंती निमित्त?
ओम साईराम. साई सेवा समिती उल्हासनगर एक, उल्हासनगर एक वरून आम्ही सत्तावीस तारखेला निघालो आणि चार तारखेला इथं आम्ही दाखल झालो. आठ दिवस आमचा प्रवास साईंच्या कृपेने व आमच्या समितीच्या कृपेने आम्ही अडीचशे लोक प्रवास करतो. आमच्या प्रवासामध्ये आम्हाला साईंच्या कृपेने, दत्तांच्या कृपेने कसली इजा होत नाही, कसली तकलीफ होत नाही. वयस्कर माणसं, अठ्ठ्याहत्तर वर्षाचा माणसा माणूस आमच्याबरोबर पदयात्रा के- करत आहे. त्यांच्या आशीर्वादाने, बाबांच्या कृपेने आम्ही सुखरूप आणि आनंदाने प्रवास करत आहोत.
दत्ताच्या स्वरूपात जे आहे ते भाविक या ठिकाणी दर्शन करून करताना पाहायला मिळत आहेत. अ, साई मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. सालाबादप्रमाणे या ठिकाणी जे आहे ते दत्ताचं मंदिर जे आहे तिथेही आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आहे. मध्यान्ह आरतीच्या पूर्वी या ठिकाणी अ, दत्ताची पूजा केली जाते. आरतीमध्ये देखील अ, भगवान दत्तात्रेयची आरती होऊन या ठिकाणी मोठ्या उत्साहात जो आहे तो दत्त जयंती सोहळा जो आहे साईबाबा संस्थांच्या वतीनं साजरा करण्यात येतो. एकंदरीत म्हटलं तर भाविक जे आहे ते प्रभू रामचंद्र असेल, श्रीकृष्ण असेल, अशा विविध स्वरूपात साईबाबांच्या साईबाबांना मानतात आणि त्या त्या उत्सवात अ, भाविक जे आहे ते साईचरणी लीन होत त्या पद्धतीनं साईबाबांना मानत दर्शन घेताना पाहायला मिळत आहे. एक मोठं उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरण साईबाबांच्या शिर्डीमध्ये सध्या पाहायला मिळते. भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. Sunil Dawange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.